Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आज आहे रथसप्तमी, तर रथसप्तमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा, सकाळी सूर्योदयाच्या अगोदर माझी छान अशी पूजा झालेली आहे. घरात कसं पूजा केल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतंय. तर आजचा ब्लॉग आहे तो म्हणजे माझा सात दिवस रथसप्तमीचा सूर्यनारायणाचे उपवास होते. तर आज जो आहे त्याचे उद्यापन करतात आणि पूजा करतात. तर छान असं मी सकाळी लवकर पहाटेचे उठून मस्त पूजा वगैरे केलेली आहे. त्यानंतर दूध कसं उतू घालवायचं किंवा त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जसं की माझ्या गावची पद्धत आहे, माझ्या सासूबाईंकडे ज्या पद्धतीने शिकलेली आहे त्याच पद्धतीने मी पूजा दाखवणार आहे. प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या पूजा असतात. तर माझ्या आईकडे जे आहे ते रविवार पकडतात, मार्गशीर्ष पौष महिन्यातले चार रविवार येतात ते पकडतात. आणि आमच्या सासरी जे आहे ते सलग सात दिवस उपवास पकडतात सूर्यनारायणाचा. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते जिल्ह्यानुसार. चला तर छान असं बघा मी शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे, त्याचबरोबर पुरणपोळी हे दोन्हीही प्रसाद लागतात, त्याच्यामुळे मी दोन्हीही प्रसाद करून घेतलेत. आता ह्याच्यासाठी लागणार बाकीचं साहित्य दाखवते. बघा, सगळ्यात पहिली तर मी एक छोटीशी संक्रांत घेतलेली आहे किंवा खण म्हणतात ते, त्याचबरोबर नारळ, हा शिऱ्याचा प्रसाद, पुरणपोळीचा प्रसाद, हळदी कुंकू, दिवा, तीळ तांदूळ, घंटी असं घेऊन मी छान असं पार्किंगमध्ये जाऊन जागा वगैरे स्वच्छ करून पूजा करणार आहे. बघा, खूप असा खाली अंधार आहे, कारण सूर्योदय व्हायच्या अगोदर आपल्याला ह्याची पूर्ण पूजा करायची असती. तर मी छान असं पाणी वगैरे मारून ती जागा स्वच्छ करून घेते, म्हणजेच तिथं पूजा मांडायला येईल. बघा, कोणीही खाली नव्हतं, अशा पद्धतीने एवढ्या पहाटेचीही पूजा करायची असते. तर आपण जिथं पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, झाडू मारून धुवून घ्यायची. बघा, मी इथं आणि सायकल जे आहे ते काढून तिथं पूजा करणार आहे. तर मी ती सर्व जागा स्वच्छ धुवून घेते. चला तर बघा, अशा पद्धतीचं पाणी टाकून मी ती सायकल काढून आता तिथेही स्वच्छ धुवून घेणार आहे. त्या साईडला पूजा करायची ठरली, अगोदर इथं ठरली होती म्हणून हे स्वच्छ केलं आणि नंतर चेंज झालं की पलीकडे करायची म्हणून परत स्वच्छ करून घेते. चला तर मी जागा स्वच्छ अशी पाणी टाकून स्वच्छ करून घेतली. आता छान असं मी रांगोळी काढून घेते. रांगोळीमध्ये जो आहे तो रथ काढायचा आहे, सूर्यनारायणाचा सात घोड्यांचा रथ असतो, तो रथ आज मी इथे काढून घेणार आहे. बघा, रांगोळी ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार जशी जमेल तशी काढतात. तर मी अशा पद्धतीने पूर्ण रथ काढून घेते आणि त्याच्यामध्ये सूर्यनारायण काढून घेणार आहे. जो की माझ्या मंदिरात ही सूर्यनारायणाची प्रतिमा आहे, त्याचीही पूजा मी वरती करून घेतली होती, पण खाली येऊन ज्यावेळेस पार्किंगमध्ये करतोय त्यावेळेस रथ काढून रथामध्ये सूर्य काढून मी त्याची पूजा करून घेणार आहे. बघा, छान असं शॉर्टकटमध्ये मी रथ काढून घेतलेला आहे. चला तर अशा पद्धतीचं छान असा आतमध्ये सूर्याची प्रतिमा काढून घेतलेली आहे.
रथाला दोन चाकंही काढून घेतल्यात. त्याचबरोबर आता आपण जे ताट घेऊन आलो होतो ते घेऊन मी पूजा करून घेणार आहे. बघा पूजा कशी करायची ही जी माझी पद्धत आहे तीच पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर असं छान असा रथ काढलाय, त्याच्यामध्ये सूर्याची प्रतिमा काढली, हळदी कुंकू वाहून हळदी कुंकू फूल वगैरे वाहून मी पूजा करून घेणार आहे. दिवा वगैरे लावून आणि सूर्याला पाणी अर्पण करणार आहे. सूर्यजल मी अर्पण करून घेणार आहे. बघा तीळ तांदूळ ह्याच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, तर तीळ तांदूळ घ्यायचे आहेत. तीळ तांदूळ आणि नैवेद्य सूर्याला दाखवून घ्यायचं आहे. बघा छान अशी मी पूजा केली आणि त्याच नंतर जे आपण दूध उतू घालवणार आहे त्याच्यासाठी गौरी किंवा त्याला बऱ्याच भागामध्ये शेणकूट असं म्हणलं जातं. तर आत्ता मी फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असल्यामुळे तेवढी काही जागा नाही आहे, तर मी जिथं सूर्याला जल अर्पण केले तिथंच एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये शेणकूट किंवा गौरी जाळून मी दूध उतू घालवणार आहे, कारण पार्किंग आहे, गाड्या वगैरे असतात, तर खाली न करता कढईमध्ये ठेवून मी दूध उतू घालवून घेणार आहे. बघा अशी कढई घेतली आणि गौरी घेतलेली आहे. मी साधारण दोन गौऱ्या घेतल्यात, ते तुकडे करून टाकायच्यात. आता ह्या गौऱ्यांचे तुकडे करून झाले की ह्याच्यामध्ये कागद ठेवून मी गौरी जी आहे ती पेटवून घेणार आहे. आरावरती दूध उतू घालवतात, जसं की इस्तू म्हणतात त्याला, आर म्हणतात. अशा पद्धतीने ज्यावेळेस पूर्ण पेट घेईल गौरी आणि आर तयार होईल त्यावेळेस त्याच्यामध्ये दूध ठेवून दूध उतू घालवतात. चला तर आता बघा मी करून घेते. तर बऱ्याच दिवसातून चूल पेटवण्याचा कसा आपला जास्ती प्रसंग येत नाही, तर माझ्याकडून ते लवकर असं पेटलं जात नव्हती गौरी, तर खूप वेळ गेला माझा, जवळजवळ पंधरा वीस मिनटं गेले छान असा आर पडायला. तर मी तो व्हिडिओ पूर्ण काय दाखवत नाही, फास्ट करून तुम्हाला तो व्हिडिओ दाखवते आणि त्याचबरोबर दूध ठेवलं की दुधामध्ये काय काय करायचं आहे ते सांगणार आहे. चला तर बघा अशा पद्धतीने मी कढईमध्ये शेणकुटं किंवा गौरी पेटवून घेतलेल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये जी आपण संक्रांत घेतली ना ती ठेवायची, कारण ती ठेवल्यानंतर ती थोडासा वेळ गरम व्हायला लागतं. तर मी थोडंसं कोमट करून दूध आणलं होतं बघा, आणि दूध जे आहे ते मी त्या संक्रांतीमध्ये टाकून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला दुधामध्ये हळदी कुंकू थोडंसं टाकायचं आहे. बघा हळदी कुंकू, तीळ तांदूळ मी थोडेसे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघताय आपला जे आहे ते धूर पूर्ण झाले, म्हणजे जाळ विजलेला आहे आणि धूर झालेला आहे. मी बराच वेळ अशा पद्धतीने हे करत होती तेव्हा माझे पंधरा वीस मिनिटं गेले आणि नंतर दूध उतू गेलेलं आहे. दूध माझं कोणत्या दिशेला उतू गेलं तेही सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा.
चला तर छान असा आर पडलेला आहे. बघा आता मी नारळ फोडून घेणार आहे. त्यासाठी नारळाला पाणी टाकून चांग हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण जो पुरणपोळीचा नैवेद्य केला होता, छोटासा नैवेद्य लागतो, तो नैवेद्य केला होता मी, ते ह्या अग्नीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सूर्यदेवताला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. बघा मी अशा पद्धतीचे पद्धतीने आरती करून घेतलेली आहे. आपण सूर्याची आरती करतो तेव्हा सूर्य सूर्य देवतेचा जप करायचा आहे. बघा आता मी जो शिऱ्याचा प्रसाद केला होता तोही ठेवून घेते आणि आता नारळ फोडून घेणार आहे. तोपर्यंत आपलं दूध जे आहे ते छान असं आरावरती गरम होतं आणि उतू जाते. आता मी जाळ नाही घातलेला आहे, थोड्या वेळाने घालणार आहे सर्व पूजा करून झाल्यावर. बघा आता मी अगोदर नारळ फोडून घेते. नारळ फोडून वगैरे झालेला आहे. मी थोडंसं जे आपल्या नारळाचं कवच असतात ते टाकून थोडासा आग लावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण आर खूप छान पडलाय, तर आरावरती दूध उतू जावं असं माझी इच्छा होती. तर बघा दूध छान असं वरती आलेलं आहे आणि एक पाच मिनिटामध्ये छान असं दूध उतू जातंय. तर मी जाळ घालण्याचा प्रयत्न करते, पण इतका धूर झालाय की सवय नसल्यामुळं ते अजिबात जमत नव्हतं. चला तर फायनली आपलं दूध आता वरती आलेलं आहे. जाईल दोन मिनिटामध्ये उतू. बघा छान असं मी इस्तू जे आहे तो फुलवून घेतलेला होता. जास्ती जाळ न लावता नुसता इस्तू फुलवून घेतला होता. बघा त्याच्यामध्येच आपल्याला हे दूध उतू घालवायचं होतं. तर अशा पद्धतीने आमच्याकडे सूर्यनारायणाची पूजा केली जाते. तर तुमच्याकडे कशी केली जाते तेही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. बघा आपलं दूध उथू गेलेलं आहे आणि छान असं आता दूध उकळतंय. आरावरचं तापलेलं दूध आहे हे. आजचा हा आपला छोटासा ब्लॉग होता, जो की आपण ब्लॉगिंग करत नाही, तरी पण आज मी खास तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप छान अशी मी मंदिरात रांगोळी काढली होती, त्याच्यामुळे खाली पार्किंगमध्ये काही तेवढी काढलेली नव्हती. तर बघा सुंदर असं छोटंसं देवघर आहे, त्याच्यामध्येच मी छान असं देवघर सजवून घेतलेलं होतं रांगोळी वगैरे काढून. मला असं करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने सर्व फुलाने जे आहे ते मंदिर सजवून घेत असते. बघा आपला जो शिऱ्याचा प्रसाद आहे तोही दाखवलेला आहे. चला तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे छान छान असे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.